नमस्कार मित्रांनो, मी SRT शेतकरी पवन वाघ, राहणार सावळी, तालुका जिल्हा बुलढाणा. SRTवरील मक्का आहे मित्रांनो यो. यामध्ये खरीपात मक्का आणि आता रब्बीतसुद्धा मक्काच लागवड केलेली आहे मित्रांनो. तरी पण बघा क्वालिटी किती खास वाटते मक्याची. एक नंबर मक्का जमलेला आहे मित्रांनो. मक्यावर मक्का असून सुद्धा आपण जवळपास 7-8 दिवस झाले याच्यावर टिंजर या तणनाशकाचा वापर केला. गवतसुद्धा चक झालेलं आहे. म्हणून म्हणतो मित्रांनो की जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी येत्या खरीप हंगामात 4 किंवा 4.5 फुटाचे बेड काढून SRT पद्धतीने शेती केली पाहिजे मित्रांनो. क्वालिटी बघा, मक्यावर मक्का असून सुद्धा कशी. बघा गवत, गवतसुद्धा गेलेलं आहे आता. बघा मित्रांनो प्लॉट SRT. Chandrashekhar दादा भडसावळे व प्रताप काका चिपळूणकर यांनी शेतीला अगदी सोन्यासारखे दिवस आणलेले मित्रांनो. या दिवसाचा आपण सोनं केलं पाहिजे. बघा मित्रांनो प्लॉट. 27 सप्टेंबरची लागवड आहे मित्रांनो ही. एक नंबर मक्का बसलेली आहे मित्रांनो. SRT पद्धतीच्या क्वालिटी बघा मित्रांनो किती खास आहे. हे आपले खरीपातली मक्याची सुडी या बीट लावलेली आहे आपण चाऱ्याची. जास्तीत जास्त शेतकरी बांधवांना SRT या पद्धतीचा अवलंब केला पाहिजे, कारण खर्चामध्ये खूप बचत होते. अक्षरशः खर्च लागतच नाही मित्रांनो या पद्धतीमध्ये. आपण या मक्याला फक्त एक गोणी सिंगल सुपर फॉस्फेट आणि एक गोणी 10-26-26 दिलेलं आहे. आतापर्यंत कुठल्याही प्रकारचं रासायनिक खत नाही मित्रांनो याला. मक्यावर मक्का असून सुद्धा तरी बी क्वालिटी बघा किती खास आहे.
येणाऱ्या 27 तारखेला कंप्लीट 30 दिवस होते मित्रांनो मक्याला या. धन्यवाद मित्रांनो.